नमस्कार, सेव्हन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांच्यावर वारंवार टीका करूनही काहीच हाती लागत नसल्याने आज अखेर मतदानाच्या दिवशी तुतारी गटाकडून रडीचा खेळला जात आहे, असा गंभीर आरोप अमोल मिटकरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षावर केला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील नेते जे आरोप करत आहेत ते धांदत खोटे असल्याचे मिटकरींनी नमूद केले आहे. आमदार अमोल मिटकरी म्हणाले, मतदानाच्या पूर्वसंध्येला रोहित पवारांनी केलेले आरोप आणि पैसे वाटपाचा आरोप हा खोटा आहे. त्यांना त्यांचा पराभव दिसत आहे. त्यातून आता तुतारी गटाकडून आणखी व्हिडिओ अपलोड करण्यात आला आहे. ईव्हीएम मशीन ठेवलेल्या ठिकाणी सीसीटीव्ही बंद आहे. आता ही त्यांची शेवटची फडफड आहे, असेही मिटकरी यांनी नमूद केले आहे. एवढंच नाही तर विशेष म्हणजे भविष्यात राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी झाल्यास रोहित पवार नाचायला मोकळा असणार आहे. त्याचं रडगाणं सुरू होणार. आम्ही अगोदर सांगितले होते की पैसे वाटले, गुंडागिरी, बँका उघड्या होत्या, ईव्हीएम सेट केल्या असा आरोप होणार असल्याचं मिटकरी यांनी म्हटलं आहे. हा फक्त रडीचा डाव खेळला हा फक्त रडीचा डाव खेळला गेलाय. आता अपलोड केलेला व्हिडिओ हा फक्त मूर्खपणा असल्याचे मिटकरी यांनी स्पष्ट केले आहे. एवढंच नाही तर रोहित पवार हे देखील अजित पवार गटामध्ये सहभागी होतील असा दावा देखील मिटकरी यांनी केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.